श्री शिवाजी गणेश क्रीडा मंडळ, श्री साईदत्त नवरात्र उत्सव मंडळ व गांधी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मंडळाच्या पन्नासाव्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त मोफत नेत्र तपासणी, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक तसेच महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. मोफत रोगनिदान शिबिराचा लाभ घेताना सर्व वयोगटातील नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. यामध्ये अनेकांनी रक्तदान करत सामाजिक बांधिलकी जपली. सुवर्ण महोत्सवी वर्षामुळे श्री शिवाजी क्रीडा गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांमध्ये विशेष उत्साहाचे वातावरण होते. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी नागरिकांना शिबिराचा लाभ मिळावा यासाठी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमावेळी गांधी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष धीरज गांधी यांनी समाजाप्रती आपली जबाबदारी अधोरेखित करत देहदानाचा संकल्प केला.
फाउंडेशन आणि श्री शिवाजी क्रीडा गणेश मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने आज इथं डोळे तपासणी आणि अ, रक्तदान शिबिर असं अ, आयोजन केलेलं आहे. तर रक्तदान शिबिरमध्ये आतापर्यंत एक बारा असे आकडा आलेला आहे, पण आमचं टार्गेट आहे की पन्नास तरी आमच्या इथं बॅग्स वगैरे होतील. दुसरी गोष्ट, जे आपण डोळे तपासणी करतोय तर त्यामध्ये आपण अ, श्री क्रीडा गणे अ, शिवाजी क्रीडा गणेश मंडळ आणि गांधी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने चष्मे वाटप पण आपण करत आहोत आणि जे इथं सस्पेक्टेड पेशंट जे आपल्याला भेटणार आहेत त्यांचे आपण ऑपरेशन आपल्या गांधी फाउंडेशन मार्फत आपण करणार आहोत. दुसरी गोष्ट आज इथं असं आहे की ज्यावेळी आपल्याकडं श्री शिवाजी क्रीडा गणेश मंडळ यांचे अध्यक्ष आणि यांची टीम जेव्हा आली तर त्यांना असं आम्ही संकल्पना सांगितली ते अ, जसं की अ, रक्तदान शिबिर आणि नेत्र तपासणी शिबिर हे तर होतच असतात, आपण देहदान आणि ऑर्गन डोनेशन ह्याच्यावर काहीतरी काम करू. तर त्यांनी लगेच आम्हाला हो म्हणलेलं आहे आणि आज इथं उद्घाटन झाल्यानंतर माझ्यासह चार जण आम्ही आज इथं देहदानचं प्रोसिजर करणार आहोत. रामकृष्ण हरी. जय maharashtra.
ला पन्नास वर्ष पूर्ण झालेली आहेत गणपती उत्सव साजरा करून, आणि त्यानिमित्ताने गांधी गांधी फाउंडेशन यांनी रक्तदान शिबिर आणि नेत्र तपासणी हा हे दोन्ही उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत.
हा चांगला उपक्रम मंडळाच्या कार्यकर्त्यांनी, अध्यक्षांनी राबवलेला आहे, त्यांचं मी अभिनंदन करतो. कारण समाजामध्ये बरेचसे असे लोक आहेत त्यांची आर्थिक परिस्थिती नसते की त्यांनी त्यांचे डोळे तपासावेत वगैरे, तर अशा प्रकारची उपाययोजना त्यांनी केलेलीच आहे. त्याचप्रमाणे देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये रक्ताची कमतरताही फार मोठ्या प्रमाणात आहे, तर त्याला कुठेतरी पुरवठा निर्माण व्हावा, गरजूंना रक्त रक्त मिळावं आणि जे रक्तदान करणार आहे, रक्तदान करण्याची आतून भावना निर्माण व्हावी. याचं कारण सुद्धा असं आहे की ज्याचं चरित्र चांगलं आहे तोच रक्तदान करू शकतो. आणि चरित्र चांगलं आहे, त्याची प्रकृती चांगली आहे आणि तो स्वतःला फिजिकल फिटनेस समजतो, असाच व्यक्ती रक्तदान करू शकतो. जास्तीत जास्त मंडळाच्या कार्यकर्त्यांनी, लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग घ्यावा आणि रक्तदान करावं आणि समाजातील जे गरजू लोक आहेत त्यांना कुठंतरी उभारी देण्याचं काम करावं. जे सार्वजनिक गणेश उत्सव आहे, हा गणेश उत्सवाची निर्मिती ही स्थापना आणि चालू केलं, कुणी केलं? लोकमान्य टिळकांनी केलं. कशासाठी केलं? तर देश स्वतंत्र होण्यासाठी त्यांनी हे केलेलं आहे. तर देश स्वतंत्र व्हावा आणि त्याच्यामध्ये सगळे लोक एकत्र यावी, आपले विचार लोकांपर्यंत पोटावे पोचावेत आणि त्यातून एक जनआंदोलन तयार व्हावं आणि देशाच्या स्वातंत्र्याला उभारा मिळावे म्हणून लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेश उत्सव हा चालू केला. तर त्याचप्रमाणे आता स्वातंत्र्य मिळालं, ते स्वातंत्र्य अबाधित ठेवण्याचं आणि आपल्या लोकांची प्रकृती चांगली ठेवणं आणि देशातील नागरिकांना चांगली दिशा देणं आणि भारतातील चांगला नागरिक बनवणं, सुसंस्कृत नागरिक बनवणं हे आपल्या मंडळाचं काम आहे आणि सार्वजनिक मंडळाचं काम. आणि ते अबाधित ठेवणं हे प्रत्येकाने जर केलं तर मला वाटत नाही पोलिसांची गरज पडेल. रक्तदान, रक्तदान, देहदान, रक्तदान, देहदान, नेत्रदान आणि कुठलं दान आहे? मतदान. हे सर्वात श्रेष्ठ दान अशी म्हटलेली जातात. मी इतर दानांबद्दल मी कधी बोलत नाही, कारण की देहदान हे मेल्यानंतर आपण देतो, नेत्रदान सुद्धा मेल्यानंतर आपण देतो आपला मृत्यू झाल्यावर. परंतु रक्तदान हे अशा प्रकारचं दान आहे की आपण आपलं शरीर, चरित्र सगळं चांगलं ठेवायचं, आपण फिटनेसला जायचं, चांगले विचार आपल्या मनामध्ये आणायचे आणि त्यानंतर आपण जे काय दान करतो हे पवित्र दान आहे आणि त्यातून एका व्यक्तीला आपण जीवन देतो. त्यामुळे सर्वश्रेष्ठ दान जे असेल ते रक्तदान आहे असं मी समजतो. तर त्यामुळे आज जे काही आपण जे काही उपक्रम राबवलेला आहे मंडळाने आणि गांधी फाउंडेशनने, त्यांचे मी शतशः आभार मानेन. आणि या ठिकाणी मला इलेव्हन्थ आवरला बोलवलं आणि फार कार्यक्रम फार चांगला आहे म्हणून मी लगेच, कारण मी नाही पण म्हटलो नाही, ठीक आहे. परवा दिवशी तुम्ही डीजे ते हे लावली, कमान लावली, आमची कारवाई आम्ही केली, बघा, परंतु पोलीस हे चांगल्या कामासाठी तुमच्या सदैव पाठीमागे असणार आहे आणि पोलीस कधीही चांगलं सांगणार आहे. कायद्याच्या चौकटीत राहून तुम्ही जर एखादा उत्सव साजरा केला तर तुमच्याही पुढे आम्ही दहा पावलं असणार आहे आणि तुमच्या पाठीशी असणार आहे. तर अशा कार्यक्रमात तुम्ही घेतलात, माझ्यासारख्या दुय्यम दर्जाच्या अधिकाऱ्यांना तुम्ही बोलवलं, याबद्दल मी तुमचा आभारी आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.